Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमधील एका कार डेकोर व्यावसायिकाची त्याच्याच दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या मदतीनं अपहरण करत 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकरण नाशिकमध्ये घडलं होतं. या आरोपींनी उद्योजक निखिल दर्यानी यांना अपहरणानंतर बंदुकीचा धाक दाखवत नाशिक शहराच्या वेगवेगळ्या भागात फिरवल्यानंतर 15 लाख रुपयांची खंडणी उकळली होती. संशयित आरोपींनी अपहरणकर्त्याला दुसऱ्या गाडीत बसवत असताना दर्यानी यांनी या ठिकाणाहून पळ काढत थेट पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यात पोलिसांनी आतापर्यंत 4 आरोपींना अटक करत त्यांच्याकडून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर यातील मुख्य आरोपी अद्यापही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती नाशिक पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
2025 रोजी दुपारच्या वेळेला आपल्याकडे काठेगल्ली सिग्नल म्हणजे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इन्सिडेंट, गंभीर इन्सिडेंट घडलेला होता. त्याच्यामध्ये एक बिझनेसमन निखिल दर्याणी त्यांचं नाव आहे, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं. काही गुन्हेगारांनी त्यांना किडनॅप करून त्यांना शहरामध्ये आणि शहराबाहेर काही ठिकाणी फिरवलं. त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे त्यांना थ्रेटन केलं वेपन लावून आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली आणि त्यांच्याकडून साधारण 15 लाख रुपये हे वसूल केलेले होते. त्या कंप्लेनंट आपल्याकडे त्याच दिवशी रात्री त्या जे क्रिमिनल्स होते त्यांच्याकडून पळून जाण्यास यशस्वी झाला आणि आपल्याकडे संध्याकाळी थोडं रात्री ही केस रिपोर्ट झाली. त्याच्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांच्या टीम्सला ॲक्टिवेट करण्यात आलं आणि जसं आपण बघताय crime branch unit 1 Nashik police, त्याचबरोबर हे मागे आमचे जे युनिट 1चे सर्व अधिकारी अंमलदार उभे आहेत त्यांनी अहोरात्र कष्ट करून, म्हणजे जोपर्यंत डिटेक्शन होत नाही तोपर्यंत कोणीही झोपलेलं नव्हतं, अशा प्रकारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. गुन्ह्यात डिटेक्ट केलेले जे आहेत त्याच्यामध्ये 4 आरोपी आत्तापर्यंत अटक झालेले आहेत. त्याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत ते ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि 2 आरोपी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यासंदर्भात टीप दिलेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याचा तपास आणि त्याला अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत. लवकरच आम्ही त्याला अटक करण्यात यशस्वी होऊ.
गाडी होती आणि एक आरोपींची गाडी होती. त्या फिर्यादीला शिफ्ट करायचं होतं त्यांना दुसऱ्या गाडीत सेवा मोटरच्या तिथं, पण त्यांनी ते शिफ्ट करताना तो अगदी झटका मारून पळाला तो तिथून आणि त्यांनी रस्ता क्रॉस पुढून वाहन येत होते, तो रस्ता क्रॉस केल्यामुळे यांना त्याला हे करता आलं नाही, क्रॉस त्याला पकडता आलं नाही. तो पळाल्यानंतर मग तो पोलीस स्टेशनला आला. तोपर्यंत आम्हाला त्याच्या गाडीचा नंबर दिला होता. मग आम्ही वायरलेसवरती गाडी हे केली की अशी अशी गाडीमध्ये आरोपी आहेत आणि यांनी किडनॅपिंगची केस केलेली आहे अशी माहिती आहे प्राथमिक. त्याच्यावरून आम्ही वायरलेसवर दिले होते. त्यामुळे आम्हाला बीट मार्शल एक होते आमचे MIDCचे, त्यांनी आम्हाला ती गाडी डिटेक्ट करून दिली. त्यानंतर मग पुढं हा तपास चालू झाला. ही ॲक्च्युली 4 तारखेला रात्री म्हणजे 5 तारखेला पहाट ही केस नोंदली गेली आहे. आम्ही हे 4 दिवसात इगतपुरी, अगदी बेलगाव तराळे, त्यानंतर परत लहवीत, परत घोटी मार्गे सगळा प्रवास करून आमची एक टीम औरंगाबाद, जालना, त्यानंतर परत तिसगाव ह्या सगळ्या भागात फिरली आणि मग त्यानंतर हे शोध लागलेला आहे. याच्यात तांत्रिक विश्लेषण हे सगळंच हे करता येणार नाही त्याच्यात डिक्लेअर, पण तांत्रिक विश्लेषणची आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि टेक्निकल ग्राउंडवर हे आरोप त्याच्यावर 2 300 3 25 म्हणजे आर्म्स ॲक्ट त्यांनी वेपन जवळ बाळगल्याचे आहे आणि एकावर 19 गुन्हे आहेत.
दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपींवर तब्बल 19 गुन्हे दाखल आहेत. Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.